मी त्या कार्यक्रमाला हजर होतो. आमच्या संत मंडळीला बोलावलं आणि त्या ग्रामगीतेचा प्रचार प्रसार कसा होईल हे अनिल बाबूंनी त्यावेळेस उमरकर साहेबांनी, कारण अनिल बाबूच्या घरात सामुदायिक प्रार्थना चालत होती. बाजूचंच गाव आहे, मी त्या गावातही जाऊन आलो. मग हा परिवारच तुकडोजी माई आहे, थडी पवनी बरळ पवनी. एवढंच नाही तर बाबू आजूबाजूचे बरेच गाव आहेत की जिथं प्रार्थना ध्यान चालते. अलीकडे कमी झालं म्हणून तर सत्यानाश चालू आहे. तुम्हाला मालूम आहे, एका माजी मंत्र्याचा मर्डर झाला आता पंधरा दिवसाच्या अगोदर. बाबा सिद्दीकी त्यांचा गोळ्या घालून मारण्यात आलं. आणि त्याच्यात मारणारा कोण आहे मालूम आहे? त्याच्यात एक रिव्हॉल्वर पोहोचवणारा माझ्या गावाजवळचा आहे, अकोटचा आहे. लक्षात घ्या, खुलेआम गोळ्या मारल्या. हे एवढे पैशासाठी जे विचित्र लोक झाले, पैशासाठी काही करतात बाबू. एका बाईनं आठ दिवसाच्या अगोदर म्या ते घटना वाचली. एका बाईनं नवऱ्याला गळफास दिला प्रियकराच्या मदतीनं, त्याला गळफास दिला. एकुलता एक मुलगा. द्या ठेवून आता फोटो पोचून द्या आता. आता गळ थांब रे, ए बेटा, ए बेटा, ए पोरा, हे लाल शर्ट, अबे सरळ बस ना बे, त्याला गडबड नको करू ना, बोलू नको ना. अधिक महिन्यात झालं काय तुझ्या मायले तू ते झालं बडबडच करून राहिलं, चुप बस. आणि त्या फोटो सारखं वाघ, त्या लायकीचे वागा तुम्ही. मोठं कठीण झालं या लेकराईले काय सांगा. मायले मारून टाकलं एका पोट्ट्यानं, एवढं दहा वर्षाचं पोट्ट. माईनं मोबाईल घेतला, ते मोबाईल घेतल्याच्यानं त्याचा राग अनावर झाला. माईनं मोबाईल घेतला आणि त्याच्या हातात वही दिली, तर तो पेन असा मारे, पानं फाडून टाकले त्यानं. आणि एवढा राग आला की त्यानं ते बॅट पडलेली होती, तो होता कॉटवर आणि आई खाली बसलेली गहू निवडून राहिली, याच्याचसाठी भाकर करून राहिली ती ते माय.
पण तुम्ही एवढे आहारी गेले मोबाईलच्या, पोर पोरी माय बाप एवढे आहारी गेले की दहा मिनिटं प्रार्थनेला वेळ नाही. नाही तर म्हणून दाखवतो मला प्रार्थना, शंभर रुपये देतो राय उभा दे रे राय उभा म्हण ओ चीड झुटी राह के, याच्या पुढचे फक्त चार ओव्या म्हण.
हा.
हे तोंड पाहून राहिले, कारण जातच नाहीत ना, मायबी जात नाही आणि बापही जात नाही, तर पोट्यात कुठून जातील हे फर्निचर. मग एक दिवस ते मायबापाचा खून करतात. कोणाची गलती आहे बोला? जे पेरलं तेच उगवलं. म्हणून मी पाया लागतो, पंधरा मिनिटाची प्रार्थना करा. ज्याले जो धर्म आवडीन बुद्धाईनं बुद्ध वंदना करा. आता काही काही बुद्ध तर प्रार्थनेत येतात, रामटेके दादा बौद्धच होते. काही काही मुसलमान प्रार्थनेत येतात. सर्व धर्म समभाव. ज्यानं जातीयवाद नाही केलं बाबू, आदिवासीच असले तरी तुकडोजी महाराज म्हणत या या भारतात बंधुभाव
नित्य वसू दे देवराची खादे.
ते जातीयवादी नव्हते की इलेक्शन आलं की हिंदू मुसलमान, त्याच्या मायची खटखट नाही होत, मुसलमान त्याच्या जाग्यावर. आता तुमच्या गावात काय मुसलमान नाही? एखाद्या मुसलमानानं उभं राहा असेल ना एखादा मुसलमान कीर्तन ऐकायला, राहा ना एखादा उभा, एखाद्या मुसलमानाच्या मायनं उभं राहा, मी तिचाही सत्कार करतो.
हा,
अरे मुसलमान अम्मी म्हणतात, आम्ही माय म्हणतो.
या लवकर असाल तर या.
राहणं उभे एखाद्या मुसलमान चाच्यानं राहणारे खळे.
हा मी, मी या या आओ आओ आओ
या आई अम्मी एक मिनिट आओ, क्या बात है. मी मयूर भाऊच्या पत्नीले विनंती करतो, ऋतुजा ताई, मयूर ऋतुजा ताईनं या मुसल मुस्लिम समाजाची माय त्या सासऱ्याच्या श्रद्धांजलीले कीर्तनात मुसलमान बाई आहे, टाळ्या वाजवा. माताजी माँ के पाव के तल्ले जन्नत है. सिर्फ मुसलमान की माँ के पाव के तल्ले जन्नत है क्या? हिंदू के पाव के तल्ले नहीं क्या जन्नत? हाँ, हर माँ के, हर माँ, वो बुद्ध की हो कि मुसलमान की हो कि ख्रिश्चन की हो, वो माँ है. Thank, धन्यवाद. वाह वाह, घ्या ताई,
द्या. उधर देखो अम्माजी, उधर टाळ्या.
सौ की नोट दे, नातू को लाया ना.
ले रे, ठहर, तेरी परीक्षा देखन दे मेरे को. ठहर ठहर एक मिनिट, तू बोले मत ना दीदी.
तुम मत बोलो. <laughs>
हाँ, दोनों में से एक बाप पर गया कि माँ पर वो.
हेलो ले क्या होना तो अब ठहरो मम्मा जी.
ठहरो ना, ठहर.
<laughs>
आजीने गडबड केली. ते बरोबर चालू होतं बरं, पण आजीनं सत्यानाश खीच आ गए. आजी बोली गया हो. हाँ ओए जान दे, तेरे को पडते नहीं आता. कमीत कमी हजार मुसलमान होते मोजरीत, नाही तर हे इलेक्शन आलं रे की हिंदू मुसलमान. बरं आताच काऊन जोर येते तुम्हाला? वर्षभर नाही आलं. सब चिवत्या बनाने का धंदा है. म्हणून तुमच्या आमच्या लोकांत येऊ द्या. तुकडोजी बाबानं मात्र सर्वांवर प्रेम केलं. नांदोत चुके म्हणा रे,
चुके गरीब अमीर एक मतानी, नांदोत चुके गरीब अमीर एक मतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी,
ए बेटा म्हणा, मग हिंदू असो. आणि हे होते तुकडोजी महाराज. त्यातला महाराज नव्हता, हे मांगाचे आहेत महाराज, दुधे महाराज.
ख्रिश्चन वा.
हे असले नव्हते ना. हा मांगाचा आहे, हा महाराचा आहे, हा चांबाराचा आहे, हे गोवारी आहे. गोवारी आता लग्न झालं, पोरगी ना भेटे. आम्ही लय प्रयत्न केले, प्रत्येक पोरीले नोकरीवाला नवरा पाहिजे म्हणे, नोकरीवाला पाहिजे. आणि तुही लायकी काय आहे? त्याला पोरीच्या बापाला किंमत नाही. वावर पाहिजे, नोकरी पाहिजे. भसे कटलोक बे. हा मला की नाही अडथळे आले की लय राग येते.
आता इकडे लक्ष द्या, अरे इकडे लक्ष द्या.
आता इकडे द्या, आता तो फोटो ठेवून द्या आणि बंडू भाऊ स्वतः व्हा.
पंधरा मिनिटं झालं तुमच्याजवळ.
प्रार्थनेवर प्रेम होतं, चांगल्या कामावर प्रेम होतं, मंदिराच्या बाबतीतही चांगलं काम होतं, गोरगरिबाचे मुलं मुली शिकले पाहिजे त्या बाबतीतही शिक्षणाचं काम होतं. भाकरे बाबावरही तेवढंच प्रेम होतं आणि तुकडोजी बाबावरही तेवढं प्रेम होतं. आंबेडकरावर कमी होतं काय? नाही. आंबेडकरावर कमी होतं की धनगराईवर कमी होतं? आता हे आमचा ड्रायव्हर धनगराचाच आहे, याच्यावर एवढे प्रेम करत ते. याचा बाप सरपंच होता आमच्या गावचा. सरपंच झाल्यावर पाच एकर गेलं त्याच्या बापाचं, भूमिहीन झाला. पण पोरग चांगलं पैदा झालं ना, तुकडोजी महाराजाच्या पद्धतीनं वास्तुशांती केली त्यानं घराची, आणि घरकुल मध्ये नंबर लागला.